Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. सर्व Swami भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो अशीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचा सर्वांचा दिवस सुखमयी जाओ, आनंदाचा जाओ अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही Swami भक्त आहोत. खरं तर Swami भक्त होणे साधी सोपी गोष्ट नाही. ही पदवी नाही, हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवे तर ज्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, bhakti करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही. तेव्हा ह्या संधीचे सोने करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. Shri Swami चरणार्पण मस्तू. Shree Swami Samarth. आपल्या सर्वांचे स्वप्न असते की आपले स्वतःचे घर असावे आणि आपण त्याकरिता फार धडपड करीत असतो. जागा शोधणे, चांगली जागा भेटायला पाहिजे असे आपल्याला वाटत असते. त्यासाठी आपण पाहिजे तशी तडजोडही करीत असतो. पैसे शिल्लक ठेवण्याचा प्रयत्न करीत असतो आणि रोज थोडी थोडी काटकसरही करीत असतो. इतके सुद्धा करूनही आपल्याला जागा मिळत नाही किंवा कधी कधी अडचणी उद्भवतात आणि जमा केलेले पैसे दुसऱ्याच कामी लागतात. एक अडचण आली की दुसरी अडचण, अशा अडचणी वारंवार येत असतात. आयुष्यात एक नाही तर बऱ्या बऱ्याचशा अडचणी आपण रोज बघत असतो आणि पैसे कुठल्या ना कुठल्या मार्गाने जमा केलेले निघून जात असतात आणि आपण सतत चिंतेमध्ये, टेन्शनमध्ये असतो की आपले स्वप्न कधी पूर्ण होणार, आपली जागा कधी पूर्ण होणार आणि आपले घर कधी पूर्ण होणार, या आशेमध्ये आपण रोज राहतो. आपण एवढी मेहनत करतो, प्रयत्न करतो, परंतु आपल्या प्रयत्नांना यश का येत नाही आणि प्रयत्नांना यश कधी येणार, आपण सतत या टेन्शनमध्ये असतो. आपण सर्व Swami भक्त आपण कुठल्या ना कुठल्या मठात जात असतो, स्वामींची सेवा करतो, कुठल्या ना कुठल्या केंद्रात जातो. आपण आपले दुःख आपल्या माऊलीला, Swami माऊलीला सांगतो. Swami माऊली सर्व आपले दुःख जाणून घेतात आणि आपल्याला हे समजत नाही की आपल्या प्रयत्नांना यश का मिळत नाहीये, आपण कुठे मागे पडत आहोत.
Swami भक्तांनो, कुठलीही गोष्ट सिद्ध करण्यासाठी फक्त इच्छा असूनच होत नाही, तर त्यासोबत त्या प्रयत्नांना कृती करणे, कृती असणे आवश्यक आहे. म्हणजेच त्याला कार्याची जोड असणे खूप आवश्यक आहे. आणि आपण हा सुद्धा विचार करीत असतो की लोकांचे किती लवकर प्लॉट झाला, किती लवकर त्यांचे घर झाले, हे सर्व काही त्यांना लवकर भेटते, आपल्याला का भेटत नाही? तर बऱ्याचशा गोष्टीला आपण या गोष्टी आपण असं म्हणतो की नशिबात नाही आहे, नशिबावर सोडतो, असे सुद्धा आपण कधी कधी बोलतो. आपल्याच बाबतीत असे का घडते? या सर्व गोष्टीचे उत्तर आपल्याला का मिळत नाही? आपण असा सुद्धा विचार करीत असतो. तर आपण आता या व्हिडिओमध्ये नवीन जागा मिळवण्यासाठी नेमका काय उपाय करायचा ते बघणार आहोत. त्याआधी सर्वांना पुन्हा श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth महाराज की जय. जर Swami भक्तांनो तुम्हालाही नवीन जागा घ्यायची असेल तर मी आता जे प्रयत्न सांगणार आहे, जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही नक्कीच करून बघा आणि नक्कीच तुमचे स्वप्न पूर्ण होईल आणि तुमची नवीन जागा होणार. तर नेमके काय करायचे आहे ते बघा. तर नवीन जागा मिळवण्यासाठी जो तुम्हाला उपाय करायचा आहे तो अगदी साधा आणि सोपी आहे. फक्त संकल्प तुमचा हा व्यवस्थित आणि करायचा आहे. नवीन जागा मिळवण्यासाठी संकल्पपूर्वक गणपती गणपतीच्या एकवीस संकष्टी चतुर्थी करायच्या आहेत आणि उपवास सुद्धा करायचा आहे. गणपतीला जास्वंदाचे फूल तुम्हाला वाहायचे आहे, सोबतच एकवीस दुर्वा वाहायचे आहे. जेव्हा तुम्ही गणपतीला जास्वंदाचे फूल वाहणार आहे तर ते चढत्या क्रमाने वाहायचे आहे. म्हणजेच जसे की पहिली चतुर्थी असेल तर एक जास्वंदाचे फूल, दुसरी दुसरी चतुर्थी असेल तर दोन जास्वंदाचे फूल, तसे तुम्ही एकवीसवी जेव्हा तुमची संकष्टी चतुर्थी येईल तर तेव्हा तुम्हाला एकवीस जास्वंदाचे फुले वाहायचे आहे. तसेच सोबतच रोज गणपती अथर्वशीर्षाचे पाठ करायचे आहेत. हा झाला पहिला उपाय. सोबतच दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे, जर तुमच्याकडून चतुर्थी नसेल होत तर एकवीस मंगळवार तुम्हाला करायचे आहे. एकवीस मंगळवारचे उपवास करायचे आहे, एकवीस मंगळवार. आणि एकवीस मंगळवारी सुद्धा तुम्हाला हाच उपाय करायचे आहे की एक जास्वंदाचे फूल याप्रमाणे तुम्हाला चढत्या क्रमाने फुलं आणि एकवीस दुर्वा गणपतीला वाहायचे आहे. सोबतच गणपती अथर्वशीर्षाचे पाठ करायचं आहे. श्री गजानन जय गजानन हा मंत्र सोबत तुम्हाला म्हणायचा आहे किमान एकशे आठ वेळा.
याचा जास्तीत जास्त जर जप झाला तर फारच उत्तम. असे जर तुम्ही करत राहिले तर दीड दोन महिन्यांच्या आत आपणास नवीन वास्तू मिळेल किंवा तुमचा प्लॉट असेल, तुमची इच्छा असेल, घर घेण्याची इच्छा असेल किंवा जागा घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्हाला दीड दोन महिन्याच्या आत तुमचा संकल्प पूर्ण झाला असे तुम्हाला दिसणार आहे. परंतु हा संकल्प मधातच सोडायचा नाही आहे. जसे एकवीस चतुर्थी करणार आहेत किंवा एकवीस मंगळवार तुम्ही करणार आहे आणि या मधातच तुमचा जर प्लॉट झाला किंवा तुमची वास्तू झाली, तुमचं घर झालेलं आहे तर हा मधातच बंद नाही करायचा आहे. तर हा संकल्प तुम्हाला एकवीस संकष्टी चतुर्थीचा किंवा एकवीस मंगळवारांचा हा तुम्हाला पूर्ण करायचा आहे. यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. हा पूर्ण एकवीस पूर्ण कंप्लीट झाल्यानंतरच थांबायचे आहे. असा तुम्हाला साधा आणि सोप सोपी सरळ असा एक उपाय आहे. हा Swami भक्त हो, सगळ्या Swami भक्तांनी हा नक्की तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल आणि तुमचं स्वतःचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth Maharaj की जय. तुम्हाला जर अनुभव आला, तुम्हाला जर या प्रयत्नांनी उपायांनी जर अनुभव आला तर दुसऱ्यांनाही शेअर करा आणि दुसऱ्यांनाही याचा लाभ घेऊ द्या. Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree Swami Samarth.